नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आज पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आजची आवक आहे, आज आवकेत बऱ्याच प्रमाणात घट झालेली आहे. ग्राउंडवरती फक्त दोन लाईन या ट्रॅक्टरच्या आहे आणि दोन शेड पॅक आहे. पहिले शेड पिकअपचा आणि दुसरं शेड. पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये आपण सगळे बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आज आवक कमी, बाजारभावात काय बदल आहे तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि शेवटला आपण सरासरीचे बाजारभाव पुन्हा सांगितले मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आधी ट्रॅक्टर मग नंतर पिकअपचे दोन्ही पण व्हिडिओ तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत येतील. क्वालिटीनुसार काय बाजारभाव चालले ते या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कांद्याची साईज आहे पंच पन्नास पंचावन्न प्लस. काय भाव गेला दादा आज?
बाराशे दोन.
बाराशे दोन रुपये. काय परिस्थिती वाटते आजची कांदा परिस्थिती?
आहे आता जे आहे ते बरं आहे, काय करत काय आहे तेवढा माल विकावं लागणारच आहे ना, पर्याय.
विकावं तर लागणारच आहे. हा माल याच्या आधी आणला होता का मार्केटला?
मग याच्या आधी त्या दिवशी साडे सोळाशे बावन्न गेला होता.
हा ना, मागच्या आठवड्यामध्ये.
मागच्या आठवड्यामध्ये.
आज बाराशे मध्ये चारशे रुपयाचा फरक पडला.
बाराशे दोन रुपये गेले.
ठीक आहे, चालेल. देवपूरचा कांदा आहे मित्रांनो, बाराशे दोन रुपये. किती गेला?
नऊशे रुपये दादा.
नऊशे रुपये. हा मीडियम क्वालिटी ॲव्हरेज साईजमध्ये मित्रांनो नऊशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, नऊशे. दादा किती गेला?
नऊशे
नऊशे एकतीस. दादा काय भाव गेले? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गावठी माल आहे. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, थोडासा मोठा मीडियम. काय भाव झाला?
हजार
एक हजार. किती?
एक हजार.
एक हजाराचे का? ठीक आहे. कुठले दादा कांदे कुठले? गाव कोणतं काका? कोणतं पाडा?
नळवाड पाडा.
बर. माऊली किती गेले हो?
उंबरखेडचा कांदा एक हजार एक रुपये गेला.
एक हजार एक रुपये हा कांदा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची पावती एक हजार एक रुपये. काय परिस्थिती वाटते आजची? याच्या आधी विकले होते काही कांदे?
होतं ना, का परवाच्या दिवशी होता ना, अकराशे नव्वद रुपये गेला होता.
काय भाव गेले होते? मग बाराशे जवळपास. आज दोनशे रुपयाचा फटका बस.
बाराशे रुपये.
ठीक. माऊल्या अकराशे ब्याण्णव रुपये, बाराशेला आठ रुपये कमी गेला कांदा. क्वालिटी चांगली आहे मित्रांनो, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे. कुठले दादा कांदे? आहेरगावचे. ठीक आहे.
सहा एक्क्याण्णव.
सहाशे एक्क्याण्णव रुपये. गोल्टी गोल्टा किती गेला कांदा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये साईज चांगली आहे कांद्याला. साईज आहे याची पासष्ट प्लस साईज आहे. कलर मुळी चांगली आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता, ट्रॅक्टर मधलाच आहे. नव्वद, one thousand ninety rupees. Quality बघू शकता मित्रांनो, एक हजार नव्वद रुपये. उंबरखेड का चिंचखेड? गावठी माल आहे मित्रांनो, सुपर कलर सुपर क्वालिटी मध्ये ड्राय माल आहे. साईज बघू शकता, पन्नास प्लस साईज आहे सगळी कांद्याची. क्वालिटी चांगली आहे कांद्याला. काय गेला?
तेराशे एक्क्याण्णव रुपये, चौदाशेला नऊ रुपये कमी. कुठले दादा कांदे?
वड्याचे पाडे.
ठीक आहे. किती गेला माऊल्या? सुपर क्वालिटीमध्ये हा आपण मित्रांनो क्वालिटी बघू शकता. तिकडचाच कांदा आहे, वड्याचे पाडा. साईज बघू शकता, क्वालिटी बघू शकता कांद्याची. डबल पत्तीमध्ये साईज चांगली. किती गेला दादा?
चौदा अठ्ठावीस.
चौदाशे अठ्ठावीस रुपये. कुठले दा कांदा?
वड्याचे पाडे.
बरं, चौदाशे अठ्ठावीस रुपये, एक हजार चारशे अठ्ठावीस. नऊशे तीस रुपये ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, नऊशे तीस मीडियम साईजमध्ये वड्याचे पाडा. पावणे पंधरा, चौदाशे शहात्तर रुपये. कुठले दादा कांदे कुठले? वड्याचे पाड्या. याचं बियाणं कोणतं आहे आपलं? प्रसादचं बियाणं आहे. चौदाशे शहात्तर रुपये, एक हजार चारशे शहात्तर. कांदा क्वालिटी साईज चांगली. तेराशे चाळीस रुपये मीडियम साईज मध्ये मित्रांनो, गावठी माल आहे, एक साईज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक हजार तीनशे चाळीस रुपये. वड्याचे पाडेच का? बर दादा किती गेला रा?
नऊशे.
नऊशे रुपये ॲव्हरेज माल आहे, तिकडचाच कांदा आहे मित्रांनो, नऊशे रुपये. नऊशे किती? एक्क्याण्णव आहे ना? नऊशे एक्क्याण्णव आहे का किती? एक्कावन्न, साडे नऊशे रुपये. दादा काय भाव गेले रे?
एक हजार.
एक हजार कुठले?
एक हजार ब्याण्णव.
एक हजार ब्याण्णव, अकराशेला आठ कमी. कुठला आहे दादा कांदा कुठला आहे?
वड्याचे पाडे.
ठीक आहे, एक हजार ब्याण्णव रुपये वड्याचे पाडा.
काय आठ कॅरेट निघाले.
काय भाव गेले दादा?
एक हजार पंचावन्न.
एक हजार पंचावन्न. कुठला आहे कांदा? पिंपळस. ठीक आहे, एक हजार पंचावन्न रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, साईज बघू शकता, एक साईज मध्ये कांदा आहे, मीडियम साईज मध्ये. क्वालिटा थोडा मीडियमच म्हणता येईल. क्वालिटी बघू शकता. सव्वा अकरा रुपये, एक हजार एकशे पंचवीस रुपये. कुसमाडी कुठं आली? कळवण. बर, ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज सरासरी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला रे दादा भाऊ?
आठशे नव्याण्णव.
आठशे नव्याण्णव रुपये. कुठला कांदा? वलखेड. बर, काय भाव गेले काका? आठशे पंच्याण्णव. ठीक, आठशे पंच्याण्णव रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ट्रॅक्टर मधला आहे. आठशे पंच्याण्णव रुपये गेले कांदे बघ. कुठले काका?
उंबरखेड.
उंबरखेड. अकराशे अकरा रुपये, one thousand one hundred eleven rupees. Devsani कांदा आहे मित्रांनो, अकराशे अकरा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊली?
एक हजार पंचावन्न.
एक हजार पंचावन्न. कुठला कांदा आहे?
बारडे.
बर, पारड्याचा कांदा आहे कळवणचा, एक हजार पंचावन्न रुपये.
दोनशे एकशे.
दोनशे एकसष्ट. शिंदे दिगर गावठी कांदा आहे मित्रांनो, गुलाबी कलर मध्ये, साईज कलर बघू शकता गावठीमध्ये. किती गेला दादा? काय भाव गेला? तेराशे दोन रुपये. कुठला आहे कांदा? शिंदे दिगरचा कांदा आहे, तेराशे दोन रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक साईज मध्ये पन्नास प्लस.
एक हजार चाळीस रुपये, वन थाउजंड फोर्टी रुपीज, एक हजार चाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता, पालखेडचा कांदा आहे, एक हजार चाळीस रुपये. मित्रांनो, पिकअपच्या दुसऱ्या लाईनीपासून पहिल्या शेडमधील दुसरी लाईन आहे मित्रांनो, आणि त्याच्यात मधून आपण बाजारभाव घेणार आहे. बाजारभावाची काय परिस्थिती आज जाणून घेऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव बघायला मिळतील. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, या कांद्याची मीडियम साईजमध्ये गरवा कलरमध्ये कांदा आहे. काय भाव गेलो दादा?
नऊशे पंचवीस.
नऊशे पंचवीस रुपये, सव्वा नऊशे रुपये. कुठले दादा? गाव कोणतं आपलं?
खेडले.
किती गेला माऊली?
त्याला रामवर
काय भाव गेले?
नऊशे तीस रुपये.
नऊशे तीस रुपये गेले. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, नऊशे तीस रुपये. काय परिस्थिती वाटते कांद्याची आज?
काय ते काय परिस्थिती, सगळ्या डुबीत गेलाय परिस्थिती, काय अवघड करून टाकलंय.
अवघड आहे. जेव्हा काढले तेव्हा बाराशे तेराशे रुपये जात होते.
फार आता हे पलटी देऊन ठेवलं होते ना, तेव्हा चालू होतं चौदाशे पंधराशे रुपये.
बरोबर आहे, म्हणजे सगळं हेच झालं भाऊ यावर्षी. ठीक. गाव कोणतं आपलं?
पिंपरखेड.
किती टक्के शिल्लक आहे अजून?
आहे अजून चार पाच गाड्या भरतील.
ठीक. काय भाव गेला माऊली आपला?
एक हजार रुपये.
एक हजार. कुठला कांदा आहे?
पिंपरखेड.
पिंपरखेडचाच कांदा आहे. मीडियम साईज मध्ये कलर चांगला आहे थोडासा कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. एक हजार रुपये. काय परिस्थिती वाटते आज?
परिस्थिती काय आता येतं एकदम डाऊन परिस्थितीला आहे ना.
किती टक्के खराब झाला तरी कांदा?
पन्नास टक्के, पन्नास जवळ पन्नास टक्क्याला वरती, पण पन्नास टक्के तर नक्कीच आहे.
पन्नास पन्नास टक्के खराब होऊ नये, हजार रुपये जवळ राहिला.
हा ना, नऊशे हजार हजार आठशे.
नऊशे, हजार, आठशे अशी परिस्थिती आहे आजची कांद्याची. ठीक. काय भाव गेला माऊली? एक हजार. एक हजार एक. कुठला कांदा? कांदळाचा कांदा मित्रांनो, एक हजार एक रुपये कांदा. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये कांदळ. दादा किती गेलो? एक हजार ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, कांदा कलर चांगला आहे, साईज मीडियम साईज मध्ये एक हजार ऐंशी रुपये, अकराशे वीस रुपये कमी. कुठले बाबा? गाव कोणतं आपलं?
तरी
बर. किती गेले हो दादा? काय भाव गेले?
एक हजार बासष्ट.
एक हजार बासष्ट रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक हजार बासष्ट रुपये गेलाय कांदा मीडियम साईज मध्ये. कुठले बाबा?
शौर्य.
शौर्याचे. आणि याच्या आधी विकलाय काही कांदा? काय भाव जायचं तेव्हा?
चौदाशे, पंधराशे, सोळाशे, सतराशे पर्यंत विकलाय.
असे हा ना, आता डायरेक्ट निम्म्याला निम्मे येऊन टाकलं.
हाच कांदा.
एक हजार साठ, नऊशे रुपये आणि आठशे रुपये. अवघड परिस्थिती. किती टक्के माल शिल्लक आहे अजून? असं थोडे राहिले, खराबच जास्त झाले असेल.
काय नाही. नाही नाही, खराब नाही झाला.
खराब नाही झाले एवढे. बर ठीक. गाव कोणतं बोलले आपलं?
शौर्य शौर्य सटाणा.
तालुका सटाणा. ठीक. दादा किती गेले रे?
नऊशे नऊ.
नऊशे. कुठला आहे कांदा?
धनोली.
बर, धनोलीचा कांदा आहे, नऊशे रुपये. काय भाव गेला?
एक हजार बावन्न.
एक हजार बावन्न रुपये. कुठला आहे कांदा?
कोटमगाव.
कोटमगावचा कांदा आहे, एक हजार बावन्न रुपये, कोटमगाव. ठीक. कोणता हा का? नऊशे पंचवीस. कुठला कांदा आहे? पिंपळगाव तुमचा कांदा आहे मित्रांनो, गावठी माल आहे, नऊशे पंचवीस रुपये. ठीक. काय गेला काका?
तेराशे गेले की बाराशे बाराशे गेले तेराशे.
कोणता?
हा, बाराशे
बाराशे ऐंशी रुपये.
बाराशे ऐंशी रुपये.
कुठला आहे कांदा?
खानगाव तडी.
खानगाव थडीचा कांदा आहे मित्रांनो, बाराशे ऐंशी रुपये गेला. साईज थोडी चांगली आहे कांद्याला, पंचावन्न प्लस कांदे आहे. साईज बघू शकता, बाराशे ऐंशी रुपये. कुठले कांदे?
खानगाव तडी.
बर, कुठला आहे कांदा?
खानगाव थडी.
खानगाव थडीचा आहे मित्रांनो, तेराशे रुपये गेला. साईज बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये, कलर चांगला आहे डबल पत्तीमध्ये. खानगाव थडी तालुका निफाड. ठीक आहे. आणि बियाणं कोणतं आहे आपले? याच्या आधी काय भाव जायचा हा कांदा? हा ना, नऊशे रुपये जायले मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, नऊशे रुपये. कुठले दादा?
वडनेर.
वडनेर. आपले किती गेले दादा हे रजिस्ट्रेशन?
सातशे अकरा.
सातशे अकरा रुपये. ठीक आहे.
बाराशे साठ.
बाराशे साठ रुपये गोळा माल आहे मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये बाराशे साठ. गाव कोणता माऊली आपलं? मांगी तुंगी. ठीक आहे. हा किती गेला?
अकराशे बावन्न.
अकराशे किती?
अकरा बावन्न.
साडे अकराशे रुपये. कुठले दादा कांदे? बर, साडे अकराशे रुपये मांगी तुंगीच कांदे. क्वालिटी बघू शकता, गावठी माल आहे, थोडा मोठ्या साईज मध्ये. साईज जरा चांगली मित्रांनो, हजार अकराशेच्या वरती जाऊ राहील. ठीक आहे दादा, काय भाव गेले हो? किती गेले? एक हजार पंचेचाळीस रुपये. एक हजार पंचेचाळीस रुपये गावठी माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, मोठा मीडियम थोडा मिक्स आहे. गाव कोणतं माऊली? बर, हा किती गेला हो दादा?
हा नऊशे ऐंशी.
नऊशे ऐंशी रुपये. कुठले कांदे? बर, देवळी कराड गावठी माल आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये, नऊशे ऐंशी रुपये. काय गेला हा? किती गेला?
बाराशे.
हा बाराशे एक गेला.
कुठला कांदा आहे दादा?
दारणा सांगवी.
बरं, बाराशे एक रुपये गेला मित्रांनो. दारणा सांगवीचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, बाराशे रुपये. काय परिस्थिती वाटते आजची कांदा परिस्थिती काय?
काय जांबच आहे परिस्थिती काय.
याच्या आधी काय भाव विकायचा हा कांदा तुमचा?
याच्या आधी मग सतराशे अठराशे रुपये दोन हजार पर्यंत.
हा ना, आणि आज बाराशे रुपये म्हणजे काढले तेव्हा तुम्ही.
काय खर्च सुद्धा नाही भेटू राहिला याच्यामध्ये.
अवघड परिस्थिती. ठीक आहे, चालेल. कुठले?
दारणा सांगवी.
ओके. सहाशे पासष्ट रुपये गोल्टी. कुठली? बर, गुलाबी कलर मध्ये एक हजार पासष्ट रुपये.
एक हजार पासष्ट.
कुठले दादा कांदे?
चिंचखेड.
चिंचखेडचे कांदे एक हजार पासष्ट रुपये. साईज चांगली, कलर गुलाबी कलर मध्ये. ठीक. काय बघायला माऊल्या?
एक हजार सत्तर रुपये.
एक हजार सत्तर रुपये. मोठ्या साईज मध्ये कांदा मित्रांनो, थोडा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता, एक हजार सत्तर. कुठले कांदे?
कुर्नोली.
कुर्नोली. ठीक.
एक हजार एक.
एक हजार एक रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, एक हजार एक रुपये. किती गेला माऊल्या?
बाराशे एकावन्न.
साडेबाराशे. कुठला कांदा आहे?
सुरगाणा.
सुरगाण्याचा कांदा आहे मित्रांनो, गावठी माल आहे. क्वालिटी बघू शकता, साडेबाराशे रुपये. बियाणे कोणते दादा?
येलोरा.
येलोरचं बियाणे आहे. ठीक आहे. कलर सगळा असंच येतो का? किती गेले दादा? एक हजार. बर, मीडियम साईज मध्ये वन थाउजंड, एक हजार रुपये. कुठले?
एक हजार बावन्न रुपये. कुठले दादा कांदे? परसूल, चांदवड. ठीक आहे, एक हजार बावन्न रुपये. काय परिस्थिती वाटते कांद्यांची आज?
थोडं डाऊन झालं, दोन तीनशे रुपये.
आधी काय भाव विकायचे?
बारा साडेबाराशे जाईल.
ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजारभाव आपण बघितले. सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे मित्रांनो नऊशे रुपये ते अकराशे रुपयेपर्यंत सरासरी. जे सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, तो जाऊ राहिला बाराशे, तेराशे, चौदाशे रुपयेपर्यंत जाऊ राहिला. म्हणजे एक साईजमध्ये, मोठ्या साईजमध्ये कांदे पन्नास, पंचावन्न, साठ प्लस कांदे, त्या साईज त्या साईजला थोडं मागणी आहे मित्रांनो, ते तेराशे ते चौदाशे रुपयेपर्यंत, बाराशे प्लस जाऊ राहिली. आणि मीडियम क्वालिटीला मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी, मीडियम क्वालिटी आठशे पंच्याण्णव रुपये ते नऊशे, हजार रुपये, सरासरी हजार रुपये मीडियम क्वालिटी ॲव्हरेज क्वालिटीला चालू आहे. तुमच्याकडे कांदा बाजार भाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.